खरोखर संघ परिवाराकडनं कमलताई गवई यांची कोणतीही लेखी अथवा तोंडी परवानगी न घेता त्यांचं नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये छापलं असेल का? प्रसार माध्यमाकडे जे कमलताईंचं पत्र म्हणून गेलंय आणि त्या पत्रामध्ये हे संघ परिवाराचं षडयंत्र आहे, त्यांनी माझी परवानगी न घेता त्यांनी माझं नाव या निमंत्रण पत्रिकेमध्ये छापलंय असं ते पत्र सांगतंय. मग हे कमलताईंचं पत्र खरं आहे की खोटं आहे? या संदर्भामध्ये कमलताईंकडनं हे पत्र खोटं आहे किंवा खरं आहे या बाबतीत स्पष्टीकरण आलेलं नाही, अथवा संघ परिवाराकडूनही सुद्धा की या कमलताईंची लेखी अथवा तोंडी परवानगी न घेता आम्ही नाव छापलेलं नाही किंवा छापलं आहे या बाबतीमध्ये स्पष्टीकरण आलेलं नाही. या बाबतीमध्ये स्पष्टीकरण आलं ते कमलताईंचे चिरंजीव राजेंद्र गवई यांच्याकडनं, आणि ते येणं अपेक्षित होतं ते कमलताईकडनं. म्हणजे याचा अर्थ संघ परिवारानं जे नाव कमलताईंचं निमंत्रण पत्रिकेमध्ये टाकलं आणि त्या बाबतीमध्ये ते जे पत्र बाहेर आलं, ही म्हणजे या संघ परिवाराची शंभराव्या वर्षामध्ये होत असलेली ऐतिहासिक नाचक्की आहे का? संघ परिवार खरोखर संघ परिवार अशी कोणतीही परवानगी न घेता कमलताई गवईंचं नाव तो छापू शकतो का? जर तसं नसेल, असंही सूत्राकडून सांगितलं जातं की चार पदाधिकारी संघाचे गेले होते आणि त्यांनी परमिशन घेतली होती. मग याचा अर्थ कुठेतरी या कमलताईंना आपण जे कार्यक्रमाला जातोय तो एका विरुद्ध विचारधारेचा कार्यक्रम आहे आणि याचा संदेश आंबेडकरी विचारधारेमध्ये चुकीचा जाऊ शकतो, म्हणून तो आंबेडकरी जनतेचा रेटा, तो विचारधारेचा कुठेतरी असलेला दबाव हा कमलताई यांच्यावर वाढला असावा का? आणि त्यातनंच त्यांनी हे पत्र लिहिण्याची घाई गडबड केली आहे आणि ते पत्र त्यांनी दिलंय. पत्र लिहितानाही त्या सांगतात, त्या, त्या जर खरं असेल तर त्या बोलतायत त्यामध्ये की मी त्या जाणीवेला कधीही दुःखी करणार नाही, समाजाची जी जाणीव आहे आंबेडकरी विचारधारेची त्या जाणीवेला मी कधीही दुःखी करणार नाहीये. गवई कुटुंब हे संविधान असेल, लोकशाही असेल, त्याच्यावर निस्सीम अविरत श्रद्धा ठेवणारं कुटुंब आहे, त्यामुळं ही चूक आमच्याकडनं म्हणजे माझ्याकडनं होणार नाही असं त्या पत्रात बोलतायत. मग ते पत्र जर खरं असेल तर मग त्यासाठीच तर राजेंद्र गवईंना पुढे यावं लागलं का?
आणि जर राजेंद्र गवई जरी पुढे आले असतील तरी ही संघाची जी नाचक्की झाली आहे, जी ऐतिहासिक त्यांची गोची होऊन बसली आहे, ती त्यांना आता या ऐतिहासिक वर्षामध्ये त्यांचा हा ऐतिहासिक अपमान ठरणार आहे का? आणि तरी सुद्धा संघाकडनं या संदर्भात स्पष्टीकरण येत नाही. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी मानहानी झाली, अपमान जरी झाला तरी आम्हाला या विचारी ह्या विरोधी विचारधारेच्याच व्यक्तीचं आम्हाला आमचे प्रमुख म्हणून त्या कार्यक्रमाला त्यांनाच घ्यायचंय, असा जो नेहमीचा अट्टहास आहे, हा जो संघ परिवाराचा असतो ना, त्या पाठीमागची नेमकी त्यांची भूमिका सुद्धा आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. पहिल्यापासनं हे संघ परिवार धर्म, संस्कृती आणि त्यावर आधारित देशभक्तीमध्ये हा देश बांधू पाहतोय. तर हे नेहरूपासनं गांधी, पटेल, शास्त्री किंवा आत्ताचे हे चिदंबरम पर्यंत, म्हणजे आत्ता जे गेले होते प्रणव मुखर्जी त्यांच्यापर्यंत ही मंडळी कुठेतरी राज्यघटना, लोकशाही याला प्रमाण मानून चालणारी आहेत. म्हणजे घटना यांच्यासाठी प्रामुख्याने लोकशाही आणि घटना या विचारधारेचा प्रमुख आधार आहे. तर संघाचा आधार हा हा सांस्कृतिक आणि धार्मिक आहे आणि त्यातनं भाजपा जरी सांस्कृतिक आणि धार्मिक आधारावर चालत असला तरी त्याला राजकीय अस्पृश्यता नाही आहे. तो अगदी टोकाच्या विरुद्ध विचारधारेबरोबर सुद्धा सत्तेसाठी तो एकत्रित आलेला आहे. पण संघाची अस्पृश्यता मात्र आतापर्यंत दूर झालेली नव्हती आणि ती जर दूर करायची असेल तर या विचार विरोधी विचाराची व्यक्तिमत्व आहेत. म्हणजे एकतर विरोधी विचारधारा, देशामध्ये आंबेडकरी विचारधारा ही सगळ्यात मोठी या संघाच्या विचारधारेची विरोधक आहे. कारण जोपर्यंत या देशामध्ये बौद्धांची अथवा आंबेडकरी विचारधारा जिवंत आहे तोपर्यंत या संघ परिवाराला हा देश हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करताच येणार नाहीये. आणि मग ही अस्पृश्यता दूर करायची असेल, कुठंतरी तुम्हाला विरोधी विचारधारा जर बदनाम करायची असेल तर तुम्हाला त्यांच्या अगोदर पहिल्यांदा आदर्श कुठंतरी त्यांच्या प्रतिमेला मलिन करावं लागेल. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा संघ परिवार अगदी पूर्वापार विरोधी विचारांच्या लोकांना तिथे त्यांच्या कार्यक्रमाला घेऊन जातो. एखाद्याचं अभिष्ट चिंतन आहे, म्हणजे एखाद्यानं तुम्हाला वाढदिवसाच्या कार्यक्रमाला बोलवलंय आणि मग तुम्ही तिथं गेलात, जरी तो दरोडेखोर असला किंवा जरी तो भ्रष्टाचारी असला, जरी तो नीचकर्म करणारा असला, तरीही त्या संदर्भामध्ये जो बोलणारा व्यक्ती आहे प्रमुख म्हणून गेलेला, तो त्याच्यातल्या ह्या सगळ्या वाईट गोष्टी बाजूला ठेवणार आहे आणि त्याच्या जेवढ्या नसलेल्या सुद्धा गोष्टी चांगल्या म्हणून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अगदी तेच घडत आलंय संघ परिवाराच्या संदर्भामध्ये.
कारण नेहरू काय म्हणाले, नेहरूंनी कशी स्तुती केली होती, लाल बहादूर शास्त्रींनी कसा पद्धतीने संघाचा कौतुक केलं होतं, किंवा इंदिरा गांधी सुद्धा कशा संघाबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करत होत्या. ज्या सरदार वल्लभभाई पटेलानं संघावर बंदी घातली त्यांचा ऐतिहासिक मोठा पुतळा निर्माण केला, म्हणजे त्यांनी केलेले ते कर्म म्हणजे ते कर्म म्हणजे या संघाच्या संदर्भामधले कुठेतरी की ते प्रतिमा ते प्रतीकच मुळामध्ये आमचं आहे असं जर घोषित केलं तर कुठेतरी ती अस्पृश्यता म्हणजे त्या विचारधारेला कुठंतरी तुम्हाला असं सांगता येतं की जर वल्लभभाई पटेलांनी आमच्यावर बंदीच घातलेली नव्हती किंवा वल्लभभाई पटेलांचे विचार आमच्या संदर्भात चांगले होते, त्यांनी आम्हाला त्याबद्दल आमचं तुम्ही बघा इतिहासामध्ये ते आमच्या स्टेजवर सुद्धा आले, असे जे ऐतिहासिक संदर्भ अगदी प्रणव मुखर्जीपर्यंत, म्हणजे ही विरोधी विचारधारेची व्यक्तिमत्व तिथं आली म्हणजे खऱ्या अर्थानं या संघाची अस्पृश्यता दूर होणार आहे आणि ती करण्याचा त्यांचा नेहमीचा प्रयत्न असतो. आणि या बाबतीत यावर्षी तर त्यांचं ऐतिहासिक वर्ष आहे. आणि आता हिंदू राष्ट्राकडे जर वाटचाल करायची असेल तर बघा त्यांच्या नागपूरच्या नागपूरचा जो कार्यक्रम होणार आहे संघाचा त्यामध्ये रामनाथ कोविंद आहेत, एक दलित व्यक्तिमत्व आहे. म्हणजे दलित शिकलेला दलित इकडं जर धर्म संस्कृतीच्या प्रवाहामध्ये त्यांच्या स्टेजवर आला तर त्या विचारधारेच्या अनेक जे अज्ञानी अशिक्षित वर्ग आहे त्यांच्याकडे बघून चालत असतो. म्हणून कधीही ही जी प्रतीक प्रतिमा आहेत ही यांना आम्ही अस्पृश्य नाही आहोत हे दाखवण्यासाठी. आणि या कमलताई गवई या कमलताई गवईंना सुद्धा रासू गवईंच्या त्या पत्नी आहेत आणि मग या भूषण जे गवई आहेत सी जे आहे आपल्या देशाचे आणि जे हे राजेंद्र गवई त्यांच्या त्या मातोश्री आहेत. मग हे जे घराणं आहे की राजेंद्र गवईंनी स्पष्टीकरण देताना काय सांगितलं बघा, राजेंद्र गवई असं नाही म्हणाले की ते पत्र लिहिलेलं खोटं होतं का, या बाबतीत त्यांनी स्पष्टीकरण दिलं नाही, ते खरं होतं तेही म्हणाले नाही, पण त्यांनी सांगितलं गंगाधर पंत आणि दादासाहेब यांचे भावाभावाचे नाते होते आणि खोब्रागडे सुद्धा यांच्या कार्यक्रमाला जात होते संघाच्या. मग माझी आई ती स्वतंत्रपणे तिने जायचं ठरवलंय, ती जाणारच आहे, पण तिने घेतलेला निर्णय त्या निर्णयाच्या मी पाठीशी असेल असं जे राजेंद्र गवई म्हणाले ना त्यामध्ये सर्व काही आलं. म्हणजे राजेंद्र गवईंनी ते पत्र खोटं आहे असंही म्हणाले नाही, पण ते कार्यक्रमालाही जाणार आहेत म्हणाले. म्हणजे याचा अर्थ इथून पुढे संघाला काहीही करून दलित जी विचारधारा म्हणून जी काही शाहू फुले आंबेडकरी विचारधारा जी आहे किंवा या देशामधला बौद्ध विचारधारेचा जो प्रवाह आहे तो जर मंद केल्याशिवाय, त्याला कुठेतरी खंडित केल्याशिवाय हिंदूंचा जो यांचा धर्म संस्कृती आणि त्यावर आधारित देश, म्हणजे जर इथली लोकशाही कमकुवत झाली तरच धर्मावर राज्य येणार आहे, म्हणजे धर्माच्या पद्धतीने इथलं राज्य करता येणार आहे.
इथली राज्यघटना कमकुवत जर झाली तरच तुम्हाला इथलं म्हणजे संस्कृतीवर आधारित म्हणजे यांना अपेक्षित असलेलं सत्ता निर्माण करता येणार आहे. मग या गोष्टीमध्ये या वर्षीचा ऐतिहासिक अपमान होऊन सुद्धा संघ परिवार, ऐतिहासिक संघ परिवार हा एक हजार वर्ष पुढचा विचार करतोय आणि जेवढे शूद्रवर्णीय आहेत ते आजचा विचार करतात. म्हणजे आज विचार करतात म्हणजे कसं की आपण गेलो तिथे तर आपल्यावर श्रद्धा ठेवणारे, विश्वास ठेवणारे कदाचित या लोकांना चांगलं म्हणणारच आहेत. आणि मग याच हाच प्रकार केला अगदी पीडीपी बरोबर, अगदी एम I am बरोबर सुद्धा यांची उद्या युती होऊ शकते. कुणाबरोबरही सत्ता असेल तर पीडीपी महबूबा मुफ्तीच काय त्या देशद्रोही ठरल्या होत्या त्याच काय, अगदी म्हणजे आता महाराष्ट्राचा विचार जर करायचा झाला तर अजित पवार सुद्धा चालतील, जे की भ्रष्टाचारी म्हणून सत्तर हजार कोटीचे ते सुद्धा चालतील. फक्त अस्पृश्यता त्यांची निर्मूलनाचा हा कार्यक्रम आहे. आणि व्यक्तीचा विटाळ मानला पण विचारधारा जर समोर एवढी प्रबळ आहे तर ती जर आपल्याला जर ती ती जर थांबवता येत नाही तर आपल्याला व्यक्ती जवळ आणून त्यांच्या आदर्श जवळ आणून आपल्याला त्या विचारधारेवर कुठंतरी त्या विचारधारेला म त्याच्या प्रवाहाला मंद करता येईल. असा जो संघाचा पुढचा जो अजेंडा आहे पाचशे वर्षाचा, चारशे वर्षाचा, आणि मग इथली लोकशाही असेल, इथली राज्यघटना असेल, ती या धर्म आणि संस्कृतीच्या आधाराकडे घेऊन जायची असेल तर पहिल्यांदा सगळ्यात मोठा अडथळा आपल्याला दूर करावा लागेल तो म्हणजे बौद्ध विचारधारेचा. आणि त्याच दिशेनं संघाचं पाऊल म्हणजे अगदी मंद गतीनं पडलं जरी असलं, मुंगीच्या पावलानं का असेना, पण त्या दिशेनं चाललंय हे आंबेडकरी विचारधारेनं आणि या देशातल्या संघ परिवार आणि भाजपाच्या विरोधी विचारधारेनं ही गोष्ट पक्की लक्षात ठेवली पाहिजे की आपण जातोय म्हणजे आपण विचारधारा सोडली नसेल कदाचित, पण तुमच्यावर विश्वास ठेवणारा वर्ग तसा विचार करू शकतो. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.